कोण मित्र येशुवाणी सारे ओझे वाहाया, सर्व दुःखे तो ऐकूनी साह्य करी सोसाया. त्याकडे कधी न जाता आम्ही अवमानितो, शांती खरी हरवूनी शोक किती करीतो.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधील मत्तयकृत शुभवर्तमानाच्या सहाव्या अध्यायातील अठ्ठावीस व एकोणतीसाव्या वचनामध्ये असे म्हटले आहे, तसेच वस्त्राविषयी का चिंता करीत बसता? रानांतील फुले पहा, ती कशी वाढतात, ती कष्ट करीत नाहीत व सूत कातीत नाहीत. तरी मी तुम्हा सांगतो, शलमोन देखील आपल्या सर्व वैभवांतल्या एकासारिखा सजला नव्हता. भौतिक व ऐहिक गोष्टींबद्दल चिंता करणे मानवांसाठी अनुचित, अविवेकी व अकारण आहे. प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो की जंगलातील भूकमलाला जेव्हा फुलं येतात तेव्हा त्यांच्या सौंदर्यापुढे मानवी इतिहासातील सर्वात बुद्धिमान व गौरवशाली राजा शलमोन देखील फिका पडतो. भूकमले आपल्या सौंदर्यासाठी काय करतात? ते काही परिश्रम घेतात का? त्यांना आवश्यक खाद्यपाणी कोठून मिळते? खरे तर परमेश्वरच त्यांची काळजी घेतो व त्यांना सौंदर्य बहाल करतो. जर परमेश्वराला जंगलातील फुलांची एवढी चिंता असेल तर त्याला मानवांची किती चिंता असेल बरे? त्याने तर मानवाला स्वतःच्या स्वरूपात बनविले आहे. अर्थात पापामुळे मनुष्य देवाचा शत्रू बनला व त्याच्या क्रोधाला पात्र ठरला आहे. परमेश्वराच्या या क्रोधापासून मानवांना वाचविण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त या भूतलावर मानवी रूपात जन्मला आणि त्यांच्या पापांचा सर्व भार स्वतःवर घेऊन परमेश्वराचा क्रोध त्याने वधस्तंभावर सहन केला. ते याचसाठी की जे कोणी त्याच्या मरणावर व पुनरुत्थानावर विश्वास ठेवतात त्यांना पापांची क्षमा मिळावी व त्यांची परमेश्वराच्या भयंकर क्रोधापासून सुटका व्हावी, म्हणजेच त्यांचे तारण व्हावे. तुम्हांसही परमेश्वराची तुम्हाप्रती असलेली ही चिंता व तुमच्यावरील महान प्रीती समजावी व प्रभू येशू ख्रिस्तावरील विश्वासाने तुम्हांसही पापक्षमा व सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे ही प्रार्थना. परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.